नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं, चटपटीत, झणझणीत आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारं काहीतरी खायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता यामध्ये तीन पळी तेल घालायचं. तर तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने मी तीन पळी तेल घेतलं आहे. तुम्हाला जर अंदाज हवा असेल तर पोहे खायच्या चमच्याने चार चमचे आणि मेजरिंग कपमधल्या चमच्याने तीन चमचे तेल घ्या. त्यानंतर आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये चार ते पाच काळी मिरी, एक तमालपत्र, दोन ते तीन हिरवी वेलची आणि अर्धा चमचे जिरे आहेत. खडे मसाले घातले की एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला की आता यामध्ये इथे मी चार हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती घालायची आणि त्यासोबतच दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत ते सुद्धा घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचे. सुरुवातीला टोमॅटो जास्त वेळ परतायचे नाहीत, कारण आपण यामध्ये मसाले घातल्यानंतर पुन्हा टोमॅटो परतून घेणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला हलकेसे मौसूद होईपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व साहित्यासोबत टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा धणे पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचे. या ठिकाणी तुम्ही पुलाव मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घालायची आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. जास्त तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची स्किप केली तरीसुद्धा चालेल किंवा लाल मिरची पावडर स्किप करू शकता. सर्व पावडर मसाले घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे पहा, मसाले छान तेल सुटेपर्यंत, टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य परतून घेतलं आहे. टोमॅटो तुम्ही पाहू शकता कुठेही मोठा राहिला नाहीये आणि मसाल्याला बाजूनी छान तेलसुद्धा सुटलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता. पाण्यामध्ये भिजवला नाहीये, धुवून घेतलाय आणि लगेच वापरलाय. आता हा सर्व तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा. इथे मी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरते तो वापरला आहे. तुम्ही पुलाव बिर्याणी बनवण्यासाठी जो बासमती तांदूळ वापरतात तो सुद्धा वापरू शकता. आता तांदूळसुद्धा या सर्व साहित्यासोबत मिक्स करून घ्यायचा. मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. तांदूळ अशा पद्धतीने मसाल्यांसोबत परतून घेतला की मसाल्याचे फ्लेवर यामध्ये छान उतरतात आणि जो काही आपण पदार्थ बनवतो तो चवीला नेहमीपेक्षा दुप्पट तिप्पट पटीने छान होतो. तर इथे मी तांदूळ एक दोन ते तीन मिनटं छान असा मसाल्यासोबत परतून घेतलाय. त्यानंतर आता इथे मी या फुलपात्राने म्हणजे वाटीने एक फुलपात्र तांदूळ घेतले होते, त्यासाठी यामध्ये मी दीड फुलपात्र पाणी घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर ही रेसिपी पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवत असाल तर दोन फुलपात्र यामध्ये पाणी घाला. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मसाले पाण्यासोबत एकदा एकसारखे मिक्स करून घ्यायचे.
सर्व साहित्य मसाले पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घेतले की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तूप घातल्यानंतर आता हे तूपसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, मध्यम आचेवर कुकरची एक शिट्टी करून घेतली होती, गॅस बंद केला होता, कुकर पूर्णपणे थंड झालाय. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा टोमॅटो भात किंवा टोमॅटो पुलाव तुम्ही म्हणू शकता बनून तयार झाला आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनून तयार होतो आणि चवीला म्हणाल तर नेहमीच्या रेसिपीजपेक्षा अगदी वेगळा, चमचमीत आणि झणझणीत. तर इथे हा टोमॅटो पुलाव मी सर्व केलाय, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा तयार झाला आहे. आता हा टोमॅटो भात किंवा टोमॅटो पुलाव खाताना वरून मस्त साजूक तुपाची धार सोडायची, लोणच्यासोबत, पापडासोबत किंवा रायत्यासोबत सर्व करायचा. तुम्हीसुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने नक्की हा टोमॅटो भात किंवा टोमॅटो पुलाव तुम्ही म्हणू शकता बनवून पहा. तुम्हालाच नाही घरच्यांनासुद्धा खूप आवडेल आणि घरचे रोज म्हटलं तर बनवायला सांगतील. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.